महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्देशानुसार नाशिक शहर पोलीस आयुक्तालयात 100 दिवसांच्या कृती आराखड्याअंतर्गत पोलीस आयुक्त आपल्या दारी उपक्रम राबवून नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी 12 मार्च रोजी नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीतील सौभाग्यनगर येथील नाना नानी पार्कमध्ये परिसरातील नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या अडीअडचणी आणि समस्या जाणून घेत अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. परिसरातील नागरिकांनी आयुक्तांना त्यांना होत असलेल्या समस्या निदर्शनास आणून दिल्या. सौभाग्यनगर इथं असलेल्या नाना नानी पार्क आणि परिसरात कॉलेजची मुलं मुली या ठिकाणी गर्दी करतात. अनेक मुलं सुसाट वेगाने आणि कर्कश आवाजात गाड्या चालवत असल्यानं परिसरातील वयोवृद्ध तसंच इतर नागरिकांना मोठा त्रास होत असतो. या प्रेमी युगलांना रोखल्यास अनेकदा भांडणं होतात. टवाळखोरांना वेळीच न रोखल्यास भविष्यात मोठा त्रास होऊ शकतो. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेत अधिकाऱ्यांना समस्यांचे निराकरण करण्यासंदर्भात सूचना दिल्या. नागरिकांना पोलीस आयुक्तालयात कुठल्याही प्रकारची तक्रार असेल तर त्यांनी 9923323311 या CP WhatsApp क्रमांकावर माहिती पाठवण्याचं आवाहन आयुक्तांनी केलं. यावेळी नागरिकांनी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक सुभाष पवार आणि अधिकाऱ्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण कोरडे, उपनिरीक्षक जितेंद्र माळी, गोपनीय अंमलदार प्रमोद ढाकणे, हवालदार विशाल साळुंके, राजेंद्र जानी, ॲडव्होकेट हेरंब बर्डे, संतोष पवार, समीर महाजन, दत्तात्रय सोनवणे, श्रीकांत द्राक्षे, वीरू रयत, असीम तपोधन, राजू हगवणे, किरण बैस, सुवर्णा बर्डे, स्वाती सिंग, नीतू गायकवाड, सुवर्णा सोनवणे, सुनीता सकळकर आदी उपस्थित होते.
मी सुवर्णा बर्डे, मी सौभाग्यनगर येथील रहिवासी आहे. आज आमच्याकडे माननीय आयुक्त साहेब श्री कर्णिक साहेब आले होते. त्यांनी आमच्या समस्या अत्यंत चांगल्या पद्धतीने ऐकून घेतल्या आणि ते समस्यांचं निराकरण करणार आहेत असे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे. आमच्या इथे जे दोन गार्डन आहेत तिथे जास्त आम्हाला समस्या आहे. तिथे तरुण मुलं आणि मुली येऊन बसतात. त्यानंतर रात्रीच्या वेळेला मद्यपींचा वावर असतो. या ज्या महत्वाच्या समस्या आहेत त्या आम्ही त्यांना सांगितलेल्या आहेत. सरांनी आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने सहकार्य करण्याचे इथे आश्वासन दिलेलं आहे. त्याबद्दल पोलीस डिपार्टमेंटचा धन्यवाद.
नाशिक रोड पोलीस स्टेशन अंतर्गत सौभाग्यनगरच्या या सुंदर परिसरात आज CP आपल्या दारी या खाली भेट दिलेली आहे आणि सर्व नागरिकांशी चर्चा केलेली आहे. त्यांची मतं आणि त्यांचे जे काही इश्यूज आहेत ते समजून घेतलेले आहेत आणि त्याप्रमाणे आम्ही आमची लिस्ट बनवलेली आहे आणि पोलीस विभाग त्याच्यामध्ये पाठपुरावा करून सर्व नागरिकांचे जे जे इश्यूज त्यांनी मांडलेले आहे त्याचं समाधान होईल आणि त्यांचं प्रॉपरली ॲक्शन होईल त्याच्यावर, याची आम्ही काळजी घेऊ.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.